नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिथे अन्याय तिथे प्रहार, राजकीय अस्तित्व, सामाजिक विचार, प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू, श्री रघुनाथ वैजनाथ तोंडे, बीड जिल्हा अध्यक्ष, मोबाईल नंबर 9511216477, 9511216477. प्रति माननीय निवडणूक अधिकारी साहेब तथा तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. विषय: किल्ले धारूर पंचायत समिती सभापती पद हे OBC महिलांसाठी आरक्षित असताना दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील कार्यालयात आरक्षण सोडत पार पडली. या सहा पंचायत समिती गणांमध्ये OBC महिलांसाठी एकही जागा सोडण्यात आली नाही. यामुळे सदर आरक्षण रद्द करून नव्याने आरक्षण सोडत घेण्यात यावे. महोदय, वरील विषय विनंतीपूर्वक आपल्या सेवेत निवेदन देण्यात येते की धारूर पंचायत समिती निवडणुकीसाठी गणनिहाय आरक्षणाचे सोडत दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील कार्यालयात पार पडली. या आरक्षण सोडतीनंतर निवडणुकीची तयारी सुरू झाली असती तरी किल्ले धारूर पंचायत समितीचे सभापती पद हे OBC महिलांसाठी राखीव असताना आपल्या प्रशासनाकडून नजरचुकीचे धारूर पंचायत समितीच्या सहा गणांपैकी एकही गण इतर मागास प्रवर्ग महिला OBC फिमेलसाठी आरक्षित नाही. जाहीर झालेल्या सहा गणा आरक्षणाच्या सोडती OBC महिलेसाठी एकही आरक्षित नसल्याने यामुळे आता OBC महिला कोट्यातून सभापती पद नेमके कोणाला देणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे आपल्या प्रशासनाने झालेले आरक्षण सोडत रद्द करून या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन आरक्षण सोडत नव्याने घेण्यात यावी ही नम्र विनंती. आवक जावक विभाग, होसेल कार्यालय, धारूर. आपला विश्वासू रघुनाथ वैजनाथ तोंडे, बीड जिल्हा अध्यक्ष, प्रहार संघटना. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना दिलेला ई रिक्षा सदोष, हायकोर्टाची सामाजिक न्याय विभागाला नोटीस. मुंबई, दिव्यांगांना देण्यात आलेल्या ई रिक्षामध्ये दोष असल्याची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. याचा खुलासा करण्यासाठी न्यायालयाने सामाजिक न्याय विभागाला नोटीस धाडली आहे. सुनील प्रभाकर सूर्यवंशी यांच्यासह 100हून अधिक जणांनी दोष असलेल्या रिक्षाविरोधात ॲड.
ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत याचिका दाखल केली आहे. या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे व न्यायाधीश संदेश पाटील यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी झाली. या सर्व याचिकाकर्त्यांना देण्यात आलेल्या ई-रिक्षामध्ये दोष असल्याचे ॲडव्होकेट सरोदे यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणले. त्याची दखल घेत न्यायालयाने सामाजिक न्याय विभागासह अपंग कल्याण खाते, अपंग वित्त व विकास महामंडळाला नोटीस बजावली. ई-रिक्षाची सविस्तर माहिती असलेल्या अपंग कल्याण विभाग, अपंग महामंडळाच्या जबाबदार अधिकाऱ्याने पुढील सुनावणीला न्यायालयात हजर राहावे, असे आदेशही खंडपीठाने दिले आहेत. रिक्षामध्ये त्रुटी काय? ई-रिक्षाची बॅटरी कमकुवत आहे. आसन व्यवस्था नीट नाही. वाहतूक करताना रिक्षा अचानक व्हायब्रेट होऊन एका बाजूला कलंडते. याने प्रवासी व चालकाच्या जीवाला धोका होऊ शकतो. ही रिक्षा बनवण्यासाठी निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरण्यात आले आहे. ही रिक्षा बनवणारी कंपनी हरियाणाची असून रिक्षाचे स्पेअर्स पार्ट्स महाराष्ट्रात मिळत नाही. अनेक रिक्षा सध्या धूळ खात आहेत, असा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. धन्यवाद.